S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर भरमू पाटील हेच विधानसभेला उमेदवार, शिवाजीराव पाटील यांची घोषणा. राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी प्रयत्न करू. भरमू अण्णा पाटील यांना भाजपच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदार करण्यासाठी प्रयत्न करू. त्यात अपयश आल्यास चंदगड मतदारसंघात तेच उपप्रमुख उमेदवार असतील, त्यांच्या विजयासाठी मी कार्यकर्ता म्हणून जीवाचे रान करेन, अशी घोषणा भाजप चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी सोमवारी केली. बसर्गे, तालुका चंदगड येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. भाजपचे तालुका अध्यक्ष शांताराम पाटील अध्यक्षस्थानी होते. पाटील म्हणाले, गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत भरमू अण्णामुळेच विजयाच्या समीप पोहोचलो. हे ऋण मी कदापि विसरणार नसून आजही मी त्यांच्यामुळेच उभा आहे. त्यांच्या अनुभवाचा माझ्या राजकीय वाटचालीत फायदा होत असून राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य म्हणून भाजपकडून सहा आमदारांची नियुक्ती केली जाणार आहे. त्यात अनुभवी अण्णांची वर्णी लागावी यासाठी प्रयत्न करू. तालुक्यातील कार्यकर्त्यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या गाठीभेटी घालून देऊन त्यासाठी प्रयत्न करू. महामंडळाच्या नियुक्त्या लवकरच होतील, त्यातही प्रयत्न करणार आहे. या सगळ्यात अपयश आले तर मात्र येत्या विधानसभेला प्रमुख उमेदवार भरमू अण्णाच असतील आणि त्यांचा कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न करून त्यांना विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही. उदयकुमार देशपांडे यांनी प्रास्ताविक केले. शांताराम पाटील यांनी भरमू अण्णांना राज्यपाल नियुक्त विधान परिषदेचे सदस्यत्व बहाल करावे आणि तेही भाजपच्या कोट्यातूनच देण्यात यावे असा ठराव मांडला. हा ठराव कार्यकर्त्यांनी हात उंचावून मंजूर केला. यावेळी Ashok Kadam, R G Patil, B K Patil, Yashwant Sonar, Sachin Ballal यांच्या अनेकांनी मनोगते केली. कार्यक्रमास मोहन परब, ज्योती पाटील, शहाबुद्दीन नाईकवाडी, बबन देसाई, रवी बांदिवडेकर, दीपक पाटील उपस्थित होते. बसवंत चिगरे यांनी सूत्रसंचालन केले. प्रताप सूर्यवंशी यांनी आभार मानले. चंदगड मतदारसंघातून शिवाजी पाटील हे बंडखोर उमेदवार म्हणून रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्या उमेदवारीचे थेट उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी समर्थन केले आहे. असे असताना पाटील यांनी असा यू टर्न का घेतला असावा याबद्दल तालुक्यात उलटसुलट चर्चा आहे. भरमू पाटील गट या निवडणुकीतही आपल्या पाठीशी भक्कमपणे राहावा यासाठीच त्यांनी अशी भूमिका घेतली असण्याची शक्यताही व्यक्त होत आहे. बसर्गे येथे मेळाव्यात शिवाजी पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी भरमू पाटील व मान्यवर उपस्थित होते.